नमस्कार मंडळी, कसे आहात? सुवर्णाज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला काकडीची कोशिंबीर. पहिले आपण आता काकडी किसून घेत आहोत. मी याचे सालं वगैरे काहीच नाही काढले काकडीचे, कारण मग काकडीवरचे सालं काढले तर सगळं विटॅमिन निघून जातं, त्यासाठी काकडीवरचे काही सालं वगैरे नाही काढले मी. हे बघा, मी अशा प्रकारे काकडी किसून घेते. तर आता मी काकडी हे बघा किसून घेतलेली आहे छान. आणि तुम्हाला कट करून करायची असेल कोशिंबीर तरी पण करू शकता तुम्ही. आता मी ह्याच्यामध्ये दोन बारीक मिरच्या कट करून टाकणार आहे, एकदम बारीक कट करायच्या. आणि तुम्ही दोनच्या ऐवजी जास्त पण घालू शकता. आता आम्हाला दोन इनफ आहेत. आता मी थोडीशी कोथिंबीर पण बारीक कट करून घेते. आणि तुमच्या इकडे कशी कोशिंबीर बनवतात ते पण मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हे बघा, आता मी मस्त हे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मी एक असा छोटासा कांदा पण घालणार आहे. आता मी हा बारीक एकदम बारीक कट करून घेते कांदा. आणि तुम्ही ना नक्की एकदा ही कोशिंबीर ट्राय करा, म्हणजे कसं एकदम असं म्हणजे पोटामध्ये असं थंडावा पण निर्माण होतो ह्याच्याने, आणि पोटामध्ये जाते काकडी पण जाते, कांदा जातो, प्लस दही पण जातं. आपल्याला ह्याच्यामध्ये ना दही घालून घ्यायचंय. हे बघा, असं एकदम बारीक असा कांदा मस्त बारीक करून घ्यायचा आहे. आणि ह्या कोशिंबीरला ना मी फोडणी पण करणार आहे. आता मी हे सगळं ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि कोथिंबीर ह्याच्यामध्ये पहिलेच घालून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा पण घालून घेऊ. आता मी ह्या कोशिंबीरमध्ये ना दही घालून घेते. पहिले मी एक चम्मच दही घातलंय, आता बघते म्हणजे एवढं इनफ होतं का, त्याच्यानंतर मग लागलं तर मग मी परत ॲड करते ह्याच्यामध्ये. हे बघा, एवढं दही आपल्याला इनफ झालेलं आहे, कारण मी मोठा चम्मच घेतलेला आहे ना, तेवढा चम्मच भरून मी दही घातलंय. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. मीठ बेतानीच घाला, कारण पोळीमध्ये वगैरे मीठ असतं. हे बघा, मी एवढं टाकते. आता मी ह्याची ना फोडणी करणार आहे आणि ती पण तुम्हाला दाखवते कशी करायची ती फोडणी. आणि तुम्ही ना जेवणाबरोबर चटणी आणि कोशिंबीर, लोणचं, पापड वगैरे घेऊ शकता. ही अशी एकदम टेस्टी कोशिंबीर आहे, तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा. मी करते तरच माझ्या तोंडाला पाणी येतंय. चला आता मी फोडणीची तयारी करते आणि दाखवते तुम्हाला.
बघू शकता तुम्ही, आता मी कढई गरमला ठेवलेली आहे, गॅस चालू आहे. तेल आपलं छान कडकडीत गरम होऊ द्यायचंय. आता मी याच्यात सगळ्यात पहिले मोहरी घालणार आहे. बघताय तुम्ही कसे तडतड करताय. अशी चुरचूर फोडणी बसली पाहिजे असं टाकायचं. आता जिरं घातलंय. आता मी गॅस बंद करते आणि आता घालून घेते मी कढीपत्ता. मस्त आपली आता ही फोडणी याच्यावर अशी घालून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आता आपली ही फोडणी मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आहे आणि फोडणीचा सुगंध एवढा घराने दरवळ करतोय. बघू शकता तुम्ही मिक्स केल्यावर किती सुंदर कलर आलाय आपल्या कोशिंबिरीला. आणि तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.